हें खंय तरी एक मिस इंटरप्रेट केला ऑर सरान कितें म्हटलां फ्रॉम नायन टू सकाळी ते actually it is five to one o'clock.
दरम्यान, वीज दरवाढीवरील गोंधळाच्या पार्श्वभूमीवर मुख्य विद्युत अभियंत्यांनी स्पष्ट केले की टाईम ऑफ डे टॅरिफ सध्या घरगुती ग्राहकांना लागू नाही, तर तो फक्त औद्योगिक क्षेत्रासाठी लागू आहे.
It is time of day tariff for industries, not for domestic. तेणें खंय तरी व्हिडियोक म्हणूना डॉमेस्टीक ऑर इंडस्ट्री. हय हय लोकांक अशें कितें म्हणटा,
वीजमंत्री लवकरच पत्रकार परिषद घेऊन या विषयावर सविस्तर स्पष्टीकरण देणार असल्याचेही मुख्य अभियंत्यांनी सांगितले.
हय, पूण लोक कित्याक लोकांक ना कसो नाका. सरान कितें म्हटलां फ्रॉम नायन टू सकाळी ते actually it is five to one o'clock. It is time of day tariff for industries, not for domestic. तेणें खंय तरी व्हिडियोक म्हणूना डॉमेस्टीक ऑर इंडस्ट्री.
ना लोकांक ए- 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 नाही नाही एक मिनिट.
हय हय लोकांक अशें कितें म्हणटा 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 आयकत.
ना ना ताणें कितें ना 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 क्वेश्चन तुवें म्हाका आन्सर तूं करिनाका.
हय, पूण लोक कित्याक लोकांक ना कसो नाका. खंय तरी खंय तरी जेन्ना मिनिस्टर म्हणटा तेन्ना it it is for all the consumers. कितें स्पेसिफाय करूंक जाय आशिल्लें की it is only for industries.
मिनिस्टरान कितें सांगलें जाणा, प्रपोजल आयला ते इम्प्लिमेंट जातले म्हणटा. प्रपोजल आयला काय ना आमकां तूं हय काय ना मा- ते तूं इंडस्ट्रीक लायता काय तुगे टीओडी इतले वर्सां अंडर जीईआरसी तें विचारपाक येवना.
ना ना दीस प्रपोजल ना this proposal
आमचो सिंपल प्रश्न is तो म्हण
domestic time of day tariff is not there for domestic.
So मंत्री फटींग उलयता.
फटींग उलयना. सी,
मागीर तूं ऑर्डर काड Goa एक एक मिनीट.
Then why it is come now?
देरफॉर देरफॉर एक एकटो उलया.
तूं न्ही, सो तूं ऑर्डर काड की हें डॉमेस्टिका एप्लिक
देरफॉर मिनिस्टरान सकाळी म्हाका फोन केलो की सांजचो फोर ओ क्लॉक या फोर थर्टी तो मिडिया कळयतलो आनी प्रेस कॉन्फरन्स घेतलो आनी स्पेसिफिकली सांगतलो ते कितें मिसइंटरप्रेट जाला वो तेजे मिस्टेकनली कितें रॉंग इन्फॉर्मेशन गेला, because it's not very clear. पूण जेन्ना लोकांक असो स्टेटमेंट करता आमचो मंत्री, लोकांक दिसता ही सगल्यांकूच applicable.
It is very clear.
Yeah.
Yes, yes.
न्ही न्ही.
No industry.
This uh, exactly.
Clear
So please, so he will clarify it is only for industries and it is there for so many years. And in fact, आता ती रिड्यूस जाला. पयलीं ती वन ट्वेंटी पर्संट सर म्हणटा ती वन थर्टी पर्संट आशिल्ली, म्हळ्यार थर्टी पर्संट एक्स्ट्रा आशिल्ली. सो ती आतां जीआरसीन कमी केला आनी वयल्यान डे टायमार ती हंड्रेड पर्संट आशिल्ली, ती आनी कमी केला, ते ट्वेंटी पर्संट केला.
अरे साहेब साहेब.